लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपल्या लोक शिरूर लोकसभा मतदारसंघाचे तेरा तारखेला मतदान शांततेत पार पडलं. त्यानुसार उद्या दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार आहे. तर प्रशासनाच्या वतीने <clears throat> या ठिकाणी सर्वांना आव्हान करण्यात येते, आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जे सर्व गावं आहेत की ही जी आचारसंहिता आहे, आदर्श आचारसंहिता ही सहा जून दोन हजार चोवीसपर्यंत आहे. सर्वांना ही आचारसंहिता पाळायची आहे. उद्याचा निकाल काही लागला तर ला निकालानंतर कुठल्याही प्रकारच्या मिरवणुका काढणे किंवा वैयक्तिक टीकाटिप्पणी करणे, कुणाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावतील असं वर्तन कुठल्याही व्यक्तीकडून होता कामा नये. तसेच विनापरवाना बॅनर लावणे, डी जे वाजवणे अशा कुठल्याही प्रकारच्या याला परवानगी नाकारलेली आहे. सर्वांनी जो आनंद आहे किंवा जो जो जल्लोष करायचा आपल्याला वैयक्तिक स्तरावर करायचा आहे, समाजामध्ये कुठल्या प्रकारची कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं वर्तन कुठल्याही नागरिकाचं किंवा कार्यकर्त्याचं असता कामा नये. जर अशा प्रकारचं जर गैरवर्तन केलं तर त्याच्यावर पोलीस प्रशासनातर्फे आदर्श आचारसंहिता भंग केल्याबद्दलचे गुन्हे आणि इतर I P सीचे कलमांच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले जातील. तरी याची सर्व आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांनी नोंद घ्यायची आहे. तिच्या पूर्वसंध्येला आम्ही काल दिनांक जे विविध पक्षाचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची आम्ही मीटिंग घेतलेली आहे. त्यांना त्याप्रमाणे सूचित करणे केलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की योग्य त्या प्रकारे आदर्श संहि आचारसंहिता राखली जाईल. तसेच या ठिकाणी जे सोशल मीडिया सध्या खूप ॲक्टिव्ह आहे, सोशल मीडियावर पण अशा प्रकारचं अफवा किंवा मेसेज किंवा कुठल्याही प्रकारचं सोशल मीडियावर सकृतदर्शनी जर गुन्हा गुन्ह्याच्या टाईप मेसेज फिरले तर त्या अनुषंगाने संबंधित कलमान्वये त्यांच्यावर कारवाई केली जाईल.